आज तुमचा सिनेमा लॉन्च होतो याबद्दल सांगा धर्मलक्ष uh, महावीर छत्रपती संभाजी महाराज हे सिनेमाचं नाव आहे आणि uh, खूपच मोठ्या आणि खूपच सुंदर रिस्पॉन्स मिळाला आहे आम्हाला बावीस नोव्हेंबरला रिलीज झालेली आहे मराठीला आपण अगोदर रिलीज केलं आहे आता एका आठवड्यानंतर आपण फ्रायडेला हिंदीमध्ये पॅन इंडिया म्हणून uh, इंडियन सिनेमा म्हणून आपण त्याला आप रिलीज करतो आहे मोठ्या लेवलवरती ले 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 आणि आय एम व्हेरी हॅपी की आज जिकडून आम्ही सुरू केलं होतं कारण ह्याची शूटिंग सातारा वाई भोर त्याच या एरियामध्ये झालेलं आणि माझी खूप इच्छा होती की महाराजांना आणि महाराणी साहेबांना आम्ही हे चित्रपट दाखवावा आणि आज एक वर्षानंतर तो एक स्वप्न पूर्ण झाला असं वाटतंय कारण जिकडून सुरू केलेलं तिकडेच आज परत आम्ही आलो आहे आणि आई तुळजाभवानीचं दर्शन पण घेतलं जलमंदिरला आहेत माझी खूप इच्छा होती महाराणी साहेबांना भेटायची आज एक वर्षानंतर ते पूर्ण झालं आहे साताराची क्राऊडच्या क्राऊडने पण आम्हाला खूप हेल्प केलं होतं सपोर्ट केलं होतं एका वर्षा अगोदर आणि आज एक वर्षानंतर येऊन मी त्यांना हा चित्रपट दाखवायला इकडे आलो तर सगळ्यांचा आशीर्वाद हवा नेलबात। नेलबात। अरे खूप अडचणी मेन म्हणजे आता महाराजांचं चरित्र एक एक मोठी जबाबदारी आहे आणि जेव्हा हा कॅरेक्टर मला मिळाला होता सगळ्यात अगोदर हेच प्रश्न आला की आमच्या लहानपणामध्ये तर काही रेफरन्सेस नव्हते हिस्ट्री बुक्स मध्ये काही धडा त्याच्यावरती काही डेडिकेटेड नव्हता तर कुठून आता इन्फॉर्मेशन काढायची तेच मोठा चॅलेंज अगोदर खूप बुक्स होते एक लाईफ अँड डेथ ऑफ छत्रपती संभाजी महाराज म्हणून एक पुस्तक आहे ते मी वाचलं आणि मग तुळापूर आणि वडूला आम्ही गेलो होतो संगमेश्वर रायगड आम्ही सगळं जाऊन आलो आणि मग ती एक एनर्जी असते ना म्हणजे महाराजांची ते एकदम ॲब्झॉर्ब केली फील केली आणि मग महाराजांना समर्पण केलं की बाबा एवढं मोठं चित्रपट असं करणं ते आता जबाबदारी तुम्हीच करून घ्यावी आमच्याशी तर हे एक खूप मोठं दिवा डिवाईन इंटरव्हेन्शन किंवा महाराजांचा असा आशीर्वाद मिळाला आहे त्यामुळे हे शक्य झालंय आणि अजून खूप फिजिकल चॅलेंजेस पण होते जे तुम्ही चित्रपटमध्ये पाहणार तर तुम्हाला कळावे की काय एक्झॅक्टली घडलं होतं कारण मध्ये तसा लुक होता कोचडीचा लुक होता त्याच्यामध्ये जे थोडंफार टॉर्चर अत्याचार झालेले ते सगळं त्या लेव्हलवर दाखवायला कमीत कमी दोन चार दिवस मीही उपाशी होतो मी जेवलं नाही दोन चार दिवस कारण माझे महाराज जर जेवले नसतील त्या काळामध्ये तर आपण कसं इकडे जेवण डाळ भात करून खाऊन आपण शॉर्ट द्यायचा तर फिजिकली मेंटली आणि भूक पण खूप लागायची पण आय थिंक आज जेव्हा मी चित्रपट मध्ये बघतो तेव्हा आय एम व्हेरी सॅटिस्फाईड विथ वॉट हॅज कम आउट चित्रपट चित्रपटामध्ये वेपक्सवर खूप मोठ्या प्रमाणात खर्च केला असं कळते काय नाही हो ते तर आहे त्याबद्दल तर माझे डिरेक्टर सांगते सर नमस्कार नाही आपण हाय टेक्निक आणि खूप मोठ्या लेवलला वे फिक्स केलं सो आपण जे रेंडरिंग म्हणतो ते तो आउटसोर्स केलं आपण चायना असो किंवा लंडन असो सो तुम्ही याच्यामध्ये टायगर फाईट बघा किंवा पहिल्यांदाच मला वाटतं मार्केट इंडस्ट्रीमध्ये आपण पहिल्यांदाच शिफ्ट फाईट दाखवतो म्हणजे जंजिराचं युद्ध दाखवलं सो आजपर्यंत पाणी किंवा समुद्र युद्ध कोणीच दाखवलं नाही सो त्यामुळेच ॲक्च्युली प्रोड्युसरांचं मी खूप आभार मानेन की त्यांनी ॲक्च्युली एवढा मोठं लिबर्टी दिली आहे हे सगळं शूट करा सो ॲक्च्युली सिनेमा बघितलं तुम्हाला हे कळलं की मोठ्या था, लेवलला आम्ही सगळं गोष्टी आणि हॅपीनेस ह्या गोष्टीचं आहे की ठाकूर सरांना म्हणजे अनुप सरांना आम्ही कास्टिंग केलं ठाकूर था, अनुप म्हणून पण आज जेव्हा पब्लिकचं रिॲक्शन आहे की त्यांना ते ठाकूर अनुसिंग दिसतच नाही छत्रपती संभाजी महाराज सो ते आमच्यासाठी खूप एक मोठी गोष्ट आहे त्याच दिवशी सुरू रिलीज होणार बावीस तारखेला रिलीज झाली मराठीमध्ये आणि आता एकोणतीस तारखेला हिंदीमध्ये रिलीज करतो सो हिंदी मराठी दोन्हीमध्ये रिलीज करतो कोणी सर काय सांगाल चित्रपटाचे कलाकार प्रमोशनसाठी इथं आलेले दर्शन घ्यायला आले ती इथं काय सांगेल काय बाबा जसं त्यांनी सांगितलं होतं की हे डिव्हाइन इंटरव्हेन्शन झालेलं आहे तसं मला पण असं वाटतंय कोणी इतकं मोठं चित्रपट संभाजी महाराजवर केला नाही आहे आणि करायची गरज होती आणि आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी हिस्ट्री परत असं दाखवले की मुलांना कळतील आत्ता आणि त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहे त्यांना खूप अभिनंदन आणि आम्ही बघायला वाट पाहतो थँक्यू